माजी मुख्यमंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, अखिल भारतीय काँग्रेसच्या कार्यसमितीचे सदस्य अशोक चव्हाण यांनी सोमवारी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यपदाचा राजीनामा दिला. अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर राज्याचे राजकारण ढवळून निघाले आहे. या राजीनाम्यानंतर अशोक चव्हाण हे भाजपमध्ये जाणार आहे.
आज दुपारी साडेबारा वाजता भाजपच्या कार्यालयात अशोक चव्हाण यांचा पक्षप्रवेश होणार. या पक्षप्रवेशादरम्यान भाजपचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित असणार आहे. तसेच अशोक चव्हाण यांच्यासोबत माजी आमदार अमर राजपूत सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. या संदर्भात एका वृत्तवाहिनीनं माहिती दिली. अशोक चव्हाण यांनी सोमवारी आमदारकी तसेच पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. यानंतर मी अजून कोणताही निर्णय घेतला नसून अठ्ठेचाळीस तासात पुढील राजकीय भूमिका स्पष्ट करेन, असे अशोक चव्हाण यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. मात्र आज अशोक चव्हाण भाजपमध्ये जाणार आहे. दरम्यान अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यानंतर काँग्रेसमधील इतर आमदारही पक्ष सोडणार असल्याची जोरदार चर्चा सुरू होत आहे. राज्यसभेची उमेदवारी मिळण्याची शक्यता. अशोक चव्हाण यांना भाजपकडून राज्यसभेची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. कारण अशोक चव्हाण यांचा पक्षप्रवेश आधी पंधरा फेब्रुवारी रोजी होणार होता, पण अचानक घाईघाईमध्ये त्यांचा पक्षप्रवेश होत आहे. राज्यसभेत नामांकन देण्याची अखेरची तारीख एका दिवसावर आली आहे. त्यामुळे राज्यसभेवर जाण्याच्या चर्चेला बळ मिळाले. तसेच अशोक चव्हाण यांच्या राज्यसभेची उमेदवारी दिली तर काँग्रेसची मते मोठ्या प्रमाणात फोडली जाऊ शकतात. ही मते फोडल्यामुळे राज्यसभेला भाजपचा अतिरिक्त उमेदवाराचा विजय होईल. तसेच यामुळे महाविकास आघाडीमध्ये संभ्रमाचे वातावरण देखील निर्माण होईल. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.